शेतकरी मित्रांनो, मी Arkan Fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्राचे सर्व शेतकऱ्यांसाठी खूपच आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो महाराष्ट्र राज्यात जितके बी जिल्हे आहे त्या सर्व जिल्ह्याची खरीप पीक विम्याची यादी आलेली आहे. मित्रांनो, मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत, तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पुन्हा पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ.
मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अनेक दिवसापासून प्रतीक्षित असलेले पीक विम्याबद्दल शासनाने महत्त्वाचे पाऊल उचललेले आहे. आता pik Vima रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. तेहतीस पर्सेंट नुकसान भरपाई झालेल्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम pik Vima देण्यात आलेला होता. आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के pik Vima vatap राज्य सरकार सुरू करणार आहे. मित्रांनो, याबाबत सध्या राज्य सरकारकडून सूचनाद्वारे झालेले आहेत आणि पीक विमा कंपन्यांकडे pik Vima रक्कम जमा करण्यास शासनाने सुरू केलेले आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यामधील विलंबित असलेले pik Vima रक्कम आता वितरित करण्यात येणार आहे. अनेक दिवसापासून pik Vima वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना आता दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, राज्यातील पुढील दुष्काळात परिस्थिती पाहणं आणि झालेल्या अतिवृष्टी नुकसान भरपाईपोटी उर्वरित pik Vima रक्कम शेतकऱ्यांना देण्यास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, विविध जिल्ह्यामध्ये झालेल्या सर्वेनुसार आणि अहवालानुसार महाराष्ट्रातील चाळीस महसूल मंडळामध्ये म्हणजेच नाशिक, अहमदनगर, धुळे, बीड, परभणी, हिंगोली, औरंगाबाद, सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, नांदेड तसेच इतर काही जिल्ह्यामध्ये या pik Vima वितरणाची सुरुवात होणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील अठरा जिल्ह्यामध्ये pik Vima वितरण सुरू होणार आहे. राज्यातील या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी तसेच अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. मित्रांनो, त्याचबरोबर सध्या दुष्काळाची परिस्थिती या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. अशामध्ये राज्य सरकारने या अठरा जिल्ह्यामध्ये pik Vima रक्कम वितरित करण्यास सुरुवात करणार आहे. मित्रांनो, जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये ही pik Vima रक्कम देण्यास येईल. खरीप pik Vima रक्कम लागू होणार आहे आणि यामध्ये शासनाने प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळे रक्कम त्या त्या इन्शुरन्स कंपनीकडे सुपूर्द केलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील खरीप हंगामामध्ये pik Vima रक्कम वितरण वितरणात सुरुवात झालेली आहे. काही जिल्ह्यामध्ये सध्या pik Vima वितरण सुरू आहे. याबद्दल काही शंका असल्यास जवळच्या कृषी अधिकारी व त्याचबरोबर संबंधित विभागामध्ये माहिती घ्यायची आहे. मित्रांनो, काही जिल्ह्यामधील pik Vima वितरणास मंजुरी देण्यात आलेले आहे. यासाठी सरकारने अधिकृत जी आर काढलेले आहेत.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.